मंडळी नमस्कार. AAPLA MAHARASHTRA या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी तृष्णा आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. AAPLA MAHARASHTRA या कार्यक्रमात आपण नागपुरात झालेल्या विविध कार्यक्रमांचा आढावा घेत असतो. तर सुरुवात करूया आजच्या भागाला. मंडळी, माणसाच्या दैनंदिन जीवनात उत्तम शारीरिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं आसनं, प्राणायाम यांचं महत्त्व पटवून देण्यासाठी आजपासून पंच्याहत्तर वर्षांपूर्वी जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाची स्थापना करण्यात आली. जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक सात नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर दरम्यान आंतरराष्ट्रीय योग संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तीनही दिवसांची सुरुवात रामभाऊ खांडवे गुरुजी यांच्या पहाटेच्या योगवर्गानं झाली. या त्रिदिवसीय आंतरराष्ट्रीय संमेलनाच्या निमित्तानं युवकांद्वारे राष्ट्रनिर्मितीत योगाचं महत्त्व, योग व महिला सक्षमीकरण, जनार्दन स्वामीचं योगशास्त्र, सुयोग्य आहारशास्त्र यांसारख्या विविध विषयांवरील परिसंवाद, व्याख्यानं, प्रवचनांचं आयोजन करण्यात आलं होतं.
स्वामी जी के आश्रम में आने के पहले, आने के बाद भी और अभी तक भी, वैसे वास्तव में सत्यम ब्रूयात बोलते हैं तो सही बताऊंगा कि योग का और मेरा वैसा संबंध वियोग रूप में है, योग के रूप में नहीं है। पर गुरु कृपा हुई तो मूकम करोति वाचालम ऐसा हो जाता है, पंगुम लंघयते गिरिम भी हो जाता है। और देखते देखते जो पूर्णतः अंधार तिमिरा और अज्ञान तिमिरांधस्य है, उसको भी ज्ञान चक्षु शायद प्राप्त हो जाते हैं।
इंद्रजिमी जंब पर, वाद वसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है.
दर्शक हो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षातील विविध उपक्रमांचाच एक भाग म्हणजे संस्कृती मंत्रालयांतर्गत येणाऱ्या नागपुरातील दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्रातर्फे पार पडलेलं संविधान एक चित्रात्मक अभिव्यक्ती प्रदर्शन.
यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन आणि संविधानाशी संबंधित अशी पंच्याहत्तर विशेष छायाचित्र समाविष्ट होती. सुप्रसिद्ध फोटो जर्नलिस्ट शेखर सोनी यांनी चित्रित केलेल्या या छायाचित्रांच्या प्रदर्शनास नागरिकांनी मोठ्या संख्येनं भेट दिली.
जैसा आप सब जानते हैं कि भारत के संविधान का गठन होकर हम पचहत्तर वर्ष पूरे हो चुके हैं और संविधान के शिल्पकार भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर का प्रमुख योगदान इसमें रहा है। उनके योगदान को और संविधान के प्रति सम्मान और आगामी और हमारी जो नई पीढ़ी है उसको सजग और समृद्ध बनाने के उद्देश्य से पूरे साल भर किए गए विभिन्न उपक्रमों के अंतर्गत का आखिरी पड़ाव ये चित्रात्मक अभिव्यक्ति है।
भारतीय सूचना प्रौद्योगिकी संस्थान नागपूरचा पाचवा दीक्षांत समारोह दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूरच्या व्ही एन आय टी येथील ऑडिटोरियममध्ये संपन्न झाला. या दीक्षांत समारोहात संस्थेनं यंदा चारशे एकतीस पदवी प्रदान केल्या, ज्यामध्ये आठ पी एच डीच्या विद्यार्थ्यांना, पंचवीस एम टेकच्या विद्यार्थ्यांना, एकोणसत्तर पी जी डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना आणि तीनशे एकोणतीस बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांना पदवी देण्यात आली.
I was not really impressed about the just the creation of two tests. Only they have done two so far, nuclear bomb test is only two. What really impressed me is, because as a chief guest, they took me around all the reactors. And they were explaining to me what they have scientific innovations they have done. One thing I really uh, liked, which I did not know myself, was medical isotope generation. Through that, cancer treatment in across the entire country happens. Remember, this is a nuclear material, fissile material. So how they transport that to every hospital in the country, the treatment of cancer, giving life to so many people is a mind-boggling innovation what B A R C has done. So such innovations have happened in defense technology. We are now actually from an importing country, we are exporting to almost eighty plus countries. Exponential growth in defense technologies.
दर्शक हो, केंद्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाअंतर्गत केंद्रीय दत्तक प्राधिकरणाच्या निर्देशानुसार यंदाही पंचवटी येथील न्यू एनर्जी बहुउद्देशीय संस्थेद्वारा संचालित राष्ट्रीय दत्तकग्रहण शिशुगृहात आंतरराष्ट्रीय दत्तक जागरूकता महिन्याच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी बारा वाजता महिला व बालविकास विभागाचे विभागीय उपायुक्त श्री दत्तात्रय मुंडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्री सुनील मेसरे आणि नागपूरच्या बालकल्याण समितीच्या अध्यक्ष छाया राऊत यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन समारोह संपन्न झाला.
दर्शक हो, समाजात असे अनेक लोक असतात जे कायम सामाजिक आर्थिक परिवर्तनासाठी कार्य करतात आणि आपल्या अनन्यसाधारण कार्यामुळे इतरांसाठी प्रेरणास्थान ठरतात. अशाच एक महिला ज्यांनी महिलांच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनासाठी विशेष कार्य केलं त्या म्हणजे अनसुयाबाई काळे. पूर्व विदर्भ महिला परिषद ही सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या स्वर्गीय अनसुयाबाई काळे यांच्या प्रेरणेतून स्थापन झालेली संस्था गेली पन्नास वर्ष कार्य करते.
I am very proud of my grandparents and the legacy. But Anasuyabai की ये दो बातें आपसे शेयर करना चाहता हूँ. आपको शायद मालूम नहीं होगा, जिन्होंने किताब पढ़ी है उनको मालूम होगा that she had a mental breakdown somewhere in nineteen sixteen, and in spite of that severe breakdown, she, because of the undaunting support of her husband Purushottam Kale, she came up and took up the challenge, and nineteen nineteen से वो अपने आप को समाज सेवा में उन्होंने दाखिल किया. बाप, ठक, ठक्कर बापा के इंस्पिरेशन से जमशेदपुर में उन्होंने आदिवासी बच्चों के लिए स्कूल शुरू की और उसके बाद में इतना अचीव किया.
मंडळी, भगवान बिरसा मुंडा म्हणजे आदिवासी बांधवांसाठी दैवत. भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आणि जनजातीय वर्षांतर्गत आदिवासी विकास विभागाच्या वतीनं नागपूरच्या मानकापूर येथील विभागीय क्रीडा संकुलात राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन दिनांक पंधरा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दरम्यान करण्यात आलं होतं. या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत विविध उपक्रम तसंच महोत्सवातून भगवान बिरसा मुंडा यांनी दिलेल्या शिकवणीनुसार आदिवासींच्या जल, जंगल, जमीन आणि संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी राज्य शासन सदैव प्रयत्नशील आहे. मंडळी, नागपूरच्या आयकर विभागामार्फत टॅक्स पेयर्स हब नागपूर या तीन दिवसीय शिबिराचं आयोजन नागपुरातील सिव्हिल लाईन्स परिसरातील चिटणवीस सेंटर येथे दिनांक अठरा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर दरम्यान करण्यात आलं होतं. नागपूर आयकर विभागाच्या प्रधान मुख्य आयुक्त मालती श्रीधरन, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अतिरिक्त महासंचालिका रितू शर्मा, त्याचबरोबर नागपूरच्या आयकर विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत या शिबिराचा उद्घाटन सोहळा पार पडला. उद्घाटनानंतर नवीन आयकर कायद्याची माहिती देणाऱ्या चित्रदालनाचं तसंच माहितीपर किओस्कचं उद्घाटन मालती श्रीधरन यांच्या हस्ते करण्यात आलं.
The Directorate brings out educational material for taxpayers in the form of brochures. It gives me great pleasure to say that last year a total of thirty-eight brochures were released by the Directorate on various topics ranging from taxation of senior citizens, taxation of virtual digital assets, taxation of non-residents, taxation of, uh, cooperatives, Special brochures have been prepared for M S M Es, which highlight not only the provisions of Income Tax Act in respect of M S M Es, but also the provisions of M S M E Act. All these brochures are displayed at this hub for the information of our taxpayers.
दर्शक हो, नागपूर हे आता केवळ शैक्षणिकच नव्हे तर साहित्य, संगीत, कला या सर्वच क्षेत्रात वेगानं प्रगती करतंय आणि याचं कारण इथे राबवले जाणारे आगळे वेगळे उपक्रम. नागपुरात एन सी आर नॉलेज फाउंडेशनच्या वतीनं दिनांक एकवीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान ऑरेंज सिटी लिटरेचर फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. सिव्हिल लाईन्स परिसरातील चिटणवीस सेंटर येथे आयोजित तीन दिवसीय फेस्टिवलमध्ये विविध विषयांवरील चर्चासत्र आणि व्याख्यानांसह विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. या संपूर्ण कार्यक्रमांना नागपूरकर रसिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दाद दिली. मंडळी, आजच्या फेसबुक, इन्स्टाच्या काळात पुस्तक आणि माणसं यांच्यातील नातं अधिक घट्ट राहावं याच उद्देशानं National Book Trust India, Maharashtra शासन आणि झिरो माईल युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर दिनांक बावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत भव्य पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाच्या उद्घाटनाला अनेक मान्यवर उपस्थित होते. या नऊ दिवसांच्या पुस्तक महोत्सवाअंतर्गत झिरो माईल लिटरेचर फेस्टिवलचंही आयोजन करण्यात आलं होतं.
अ, माझं नाव डॉक्टर पूजा चिंचोले. मी जनचेतना महाराष्ट्रकडून व्हॉलेंटियर म्हणून ह्या बुक स्टॉलवर आली आहे. तर हे एन बी टीचं जे बुक फेअर आहे, ज्यामध्ये अ, देशभरातून वेगवेगळ्या साहित्यकारांचे पुस्तकं इकडे आपल्यासाठी उपलब्ध आहेत. तर जनचेतना महाराष्ट्र ही एक अ, सामाजिक लोकचळवळ आहे, सांस्कृतिक लोकचळवळ आहे, ज्या अंतर्गत आम्ही अ, देशभरातलं, जगभरातलं क्रांती क्रांतिकारी प्रगतिशील साहित्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्वतःला प्रतिबद्ध मानतो. तर आज आपण बघतो की व्हॉट्सॲपच्या जगात आणि ऑनलाईन पूर्ण याच्या जगात, यूट्यूबच्या जगात अ, वाचन संस्कृती खूप लोप पावत चालली आणि आम्हाला वाटतं की आपल्या मुलांपर्यंत, आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत आपण वाचन संस्कृतीचा जो समृद्ध वारसा आहे तो हस्तांतरित केला पाहिजे. आणि चांगली पुस्तकं हे खूप चांगले मित्र असतात. चांगली पुस्तकं ही आपल्याला खूप चांगलं जीवन आपलं ते घडवू शकतात. आपल्या आपल्याकडे जीवना जीवनाकडे बघण्याचा एक योग्य दृष्टिकोन ते आपल्याला देऊ शकतात.
दर्शक हो, वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. भेटूया काही क्षणातच.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण पाहत आहात कार्यक्रम AAPLA MAHARASHTRA. दर्शक हो, लोककला ही महाराष्ट्राची खरी ओळख. या काहीशा लोप पावत चाललेल्या लोककला प्रकारांनी नागपूरकरांच्या मनात पुन्हा एकदा आपलं स्थान निर्माण केलंय. नागपुरात मुख्यमंत्री महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचं आयोजन दिनांक बावीस ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन लोकसंगीत आणि लोकनृत्याच्या भव्य सादरीकरणानं अर्थात the folk आख्यान या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमानं करण्यात आलं. या कार्यक्रमात लोककलांचे पारंपरिक प्रकार अतिशय आकर्षक पद्धतीनं सादर करण्यात आले.
येतो माई आज येतो माई अन विचाली कुतल माझ कानूल बाये तो नंदल ताता आ तो नंदल ताता अन पेंद्याल पेंद्या तुझी आई गई नाही.
हा वारसा नागपूरमध्ये टिकवण्याचं आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं कार्य या ठिकाणी होत आहे. एकांकिका फार महत्त्वाची आहे आणि एकांकिका हीच एक नाटकामधील आम्ही म्हणतो की जे प्रयोग होतात त्यामध्ये एकांकिका जे करतात त्यांचा फार मोठा सहयोग असतो आणि त्यांची प्रेरणा असते.
आणि आज एक भव्य दिव्य अशी एकांकिका ह्या ठिकाणी उद्घाटन दिवशी आयोजित करण्यात आली. त्यामुळं मी जोशी साहेबांचं, संपूर्ण त्यांच्या सहयोगींचं खूप खूप नागपूरकर भोसलेंच्या तर्फे, या घराण्यातर्फे, या नागपूरकर परिवारातर्फे मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो.
देवकी नंदना गोपाला, आले गोपाला गोपाला, देवकी नंदना गोपाला. एक गोपाला रे गोपाला, देवकी नंदना गोपाला. आ गोपाला गोपाला, देवकी नंदना गोपाला. आले गोपाला गोपाला, देवकी नंदना गोपाला.
दर्शक हो, यंदा संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरं केलं जातंय. या निमित्तानं नागपुरातही संविधान दिंडी काढण्यात आली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, Doctor Babasaheb Ambedkar school of law, विद्यार्थी विकास विभाग, क्रीडा व शारीरिक शिक्षण विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता संविधान दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे यांनी झेंडा दाखवल्यानंतर Doctor Babasaheb Ambedkar school of law येथून संविधान दिंडीस प्रारंभ झाला.
त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समान.
मंडळी, भारतीय राज्यघटनेचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजासाठी केलेलं कार्य अनन्यसाधारण होतं. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजातील मौल्यवान योगदानाबद्दल सहा डिसेंबर हा त्यांचा स्मृती दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता विधानभवन येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस अनेक मान्यवर मंडळींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागपुरातील संविधान चौकातील पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आलं.
यावेळीही अनेक मान्यवरगण उपस्थित होते.
माझं नाव आहे भंते प्रशील रत्न गौतम, संघकाय फाउंडेशनचं मी प्रेसिडेंट आहे. आपलं सगळ्यांना माहिती आहे की बाबासाहेब आपल्याला सोडून गेले, पण त्यांनी भरपूर मोठी धरोहर आपल्याला इथं देऊन गेलेलं आहे. त्यांनी पूर्ण भारताला भारतीय संविधान देऊन गेलेले आहेत, पूर्ण भारताला बुद्धांचं धम्म हे देऊन गेलेले आहेत. समता, स्वतंत्रता, बंधुता हा एक भरपूर मोठा मेसेज त्यांनी देऊन दिले देऊन गेलेला आहे. आणि शिक्षित बना, संघटित बना आणि संघर्ष करा हा एक इतका सुंदर उपदेश पूर्ण जगाला त्यांनी देऊन गेलेला आहे. तर त्यामुळे हा जो समाज आहे भरपूर प्रगतिशील झालेला आहे.
लोकांना सांगू इच्छितो की आज आमचे दैवत, आमचे नेते, आमचं सर्वस्व आज या दिवशी हरपलं होतं. याचं अतीव दुःख आज आम्हा सर्वांना आहे. पण यापुढेही जग चालत राहणार आहे. बदल हा सृष्टीचा नियम आहे. त्यामुळे लोकांनी सुखसोयी, सुविधा, देशाच्या शेवटच्या नागरिकाला दिलेल्या सर्व सोयी ह्या बाबासाहेबाची देण आहे. त्याचं ऋणदायित्व आज फेडण्याचं आज ही वेळ आलेली आहे.
तर मंडळी, आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा AAPLA MAHARASHTRA.
अनेक दशकांपासून आपण ऐकत आलोत आकाशवाणी. नंतर आली मनोरंजनाची क्रांती, तेव्हा कानाकोपऱ्यात पोहोचलं दूरदर्शन. नाही बदलली कहाणी, नाही झाला शैलीत बदल. ज्या कथा आपण ऐकत आलो त्याच आता ऐकूयात डिजिटल. आता Waves O T T app download करा आणि विनामूल्य पहा.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण पाहत आहात कार्यक्रम AAPLA MAHARASHTRA. मंडळी, शीख धर्माचे नववे गुरु गुरु श्री तेग बहादूर साहिबजी यांनी धार्मिक स्वातंत्र्याकरता स्वतःच्या प्राणांचं बलिदान दिलं. त्यांनी दिलेली शिकवण समाजातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजही प्रयत्न केले जात आहेत.
गुरुश्री तेग बहादूर सिंग साहिबजी यांच्या तीनशे पन्नासाव्या बलिदान दिनानिमित्त नागपुरातील सुरेशचंद्र सुरी ग्राउंड जरीपटका इथं हिंद दी चादर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास अनेक मान्यवर मंडळींची उपस्थिती होती.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह। दा मैं परमजीत सिंह भट्टी, क्षेत्रीय समिति उपाध्यक्ष। आज से साढ़े तीन सौ साल पहले श्री गुरु तेग बहादुर जी की शहादत हिंदू धर्म को बचाने के लिए हुई थी और उसी के तीन सौ साल, साढ़े तीन सौ साल का इस पर्व को महाराष्ट्र गवर्नमेंट एक साथ मिलकर इसमें अपना सहभाग दे रही है और समूह नागपुर की संगत और पूरे विदर्भ की संगत इस प्रोग्राम में इस वक्त आप देख सकते हैं जो शिरकत कर रही है।
मंडळी, भविष्यात राष्ट्रनिर्मितीच्या कार्यात तरुणांचं योगदान विशेष महत्त्वपूर्ण आहे. यात नवनवीन संशोधनातून विद्यार्थी स्वतःला सिद्ध करू शकतात. अशावेळी विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं असतं. शिक्षण मंत्रालय, ए I C T E आणि M I innovation cell nodal centre यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित स्मार्ट इंडिया हॅकथॉन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन G H Raisoni engineering college इथे पार पडलं. स्मार्ट इंडिया हॅकथॉन हे भविष्यात नवनवीन संधी निर्माण करून त्यात सर्जनशील कार्य करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या विचारांना दिशा देणारं व्यासपीठ ठरणार आहे.
So our problem statement is uh, two five zero seven five. It's uh, given from uh, government of uh, Kerala and uh, it's from uh, the Department of Agriculture. So our statement is uh, to prepare a gamified platform to promote sustainable farming practices. As uh, farming practices are uh, facing a backlash due to inorganic methods, uh, we have to convert to uh, sustainable farming practices. So we have to teach the people about uh, uh, the sustainable farming practices. So it should be in a fun and learning way. So uh, we made an uh, uh, platform that uh, uh, promotes sustainable farming practices in an engaging way, so they can learn practically and uh, also uh, have fun uh, doing that. So that's the short bite of it.
नमस्ते, मेरा नाम ऋषिता भंडारी है और मैं उत्तराखंड टेक्निकल यूनिवर्सिटी के थर्ड ईयर की स्टूडेंट हूँ। हम अपनी प्रॉब्लम स्टेटमेंट में काम कर रहे हैं स्मार्ट इंडिया हैकाथॉन में, जिसकी प्रॉब्लम स्टेटमेंट है A I based query system and advisory system, जिसके अंतर्गत हम गरीब किसानों के लिए एक ऐसा सिस्टम बनाना चाहते हैं जहाँ पे अगर उन उन लोगों के पास नेटवर्क की समस्याएं हैं, जहाँ पे उनको ऑनलाइन हमेशा इंफॉर्मेशन नहीं मिल पाती है, जिस वजह से उनकी फसलों में बहुत नुकसान होता है। इस वजह से हमारा कृषि सखा एक ऐप बनाया है जिसमें हमने इसका सोल्यूशन निकाला है। सबसे पहले ऑफलाइन, हमारा ऐप ऑफलाइन भी काम करता है, जिसमें कि हमने अपना मॉडल्स यूज़ करे हैं और हमारे ऐप में सारी भाषाएं, जिसमें कि मलयालम भी एक भाषा है, क्योंकि हमारा problem statement Kerala, government of Kerala के अंडर आता है।
Whatever the ideas, whatever be the efforts for this hackathon by you, are will be will be really a contributing factors for the the grassroots uh, level sector of this nation, that is agriculture.
दर्शक हो, श्री दत्तगुरू म्हणजे साक्षात त्रयमूर्ती रूप, ज्यांच्या केवळ दर्शनानंच भक्तांची पापं हरतात. नागपुरात चिंचभवन येथील श्री दत्त देवस्थान पंचकमिटीद्वारा संचालित दत्त मंदिरात श्री दत्त जयंती उत्सव आनंदात पार पडला. यानिमित्त दत्त जयंती सप्ताहात विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून त्याचा आनंद घेतला. दत्त जयंतीच्या दिवशी मंदिर परिसर भक्तांनी गजबजला होता. अखंड दत्तनामाच्या जयघोषानं परिसरातील वातावरण प्रसन्न झालं होतं.
चिंचबन दत्त मंदिर द्वारा मागील सत्तर वर्षापासून आमच्याकडे श्री दत्तात्रय महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येते. त्यानिमित्त पाच दिवसाचा हा महोत्सव चिंचबन येथे अति हर्षोल्लासाने आणि आनंदाने लहान मुलापासून तर मोठ्यांपर्यंत सर्व गावातील मंडळींनी सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा लाभ घेण्यात येतो.
दर्शक हो, दरवर्षीप्रमाणेच यंदाही नागपुरात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. या काळात राज्यशास्त्रासारख्या विषयांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम घेतले जातात. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीनं विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान यंदा एकावन्नाव्या संसदीय अभ्यासक्रमाचं आयोजन दिनांक नऊ डिसेंबर ते तेरा डिसेंबरपर्यंत करण्यात आलंय. विद्यापीठातील राज्यशास्त्र आणि प्रशासन या विषयांचा अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी विधानभवन परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या अभ्यासक्रमाचं उद्घाटन नऊ डिसेंबर रोजी मान्यवर नेते मंडळींच्या हस्ते उत्साहात पार पडलं. तर मंडळी, या होत्या आपला महाराष्ट्र या कार्यक्रमातील काही मागील घडामोडी. पुन्हा भेटूयात नवनवीन घडामोडींसह आपला महाराष्ट्राच्या पुढील भागात. तोपर्यंत तृष्णाचा नमस्कार.